दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
तुम्ही आला जर तुमचं नाव, गाव, पत्ता, कुठल्या जिल्ह्यातला आहे, कुठल्या तालुक्यातला आहे, कुठल्या गावातला आहे?
मी जालना जिल्हा, तालुका कोतूर, गाव नांद्रा उठून आलो.
हा. दादा, तुम्ही आता जालनाहून आपल्या इथं आलात.
हो.
आता बाहेर बरेच तुमच्या नांदेड भागात आपल्या इकडे म्हशी गेलेले आहेत किंवा औरंगाबादलाही म्हशी गेलेले आहेत, परंतु काही 10 लोक असतात तिथे, त्यांनी मशीनचं वगैरे म्हणजे भैयानं दूध काढतात. तुम्ही आता मिल्किंग मशीन घेतलाय.
हो.
परंतु तुम्ही तेवढ्या लांबून इथं आमच्या इथं जालनावरून इथं जे आलात, की तुम्ही कसं आलात किंवा काय थोडक्यात जर काय वाटतं तुम्हाला इथं?
हो. मी एक वर्षापासून हनुमान डेअरी फार्मचे व्हिडिओ पाहतो.
एक वर्षापासून?
एक वर्षापासून. त्या माध्यमातून एक एनर्जी आली माझ्या मध्ये आणि मी एक साक्षात यायचं ठरवलं इथं. इथं आल्यानंतर मी 4 दिवस राहिलो आणि एक असं इथली अशी तळमळ आहे पाटील साहेबाची की एक तो सर्वसाधारण शेतकरी की त्यानं या क्षेत्रात उतरावं, दोन पैसे त्याला दोन पैसे मिळावं आणि त्यांनी या भागात या क्षेत्रात उतरून आल्यानंतर इथे येऊन 4 रोज पाहून, 4 रोज राहून भया मिळतो, भया मिल्किंग मशीनवर बी दूध काढून घेतलं, भैयाचा कुठलाही प्रॉब्लेम नाही.
शिल्लक फार बकरीचा.
छान प्रकारे एक आणि सर्वसाधारण शेतकऱ्यांना इकडे येऊन 4 दिवस राहून म्हैशी खरेदी करून 4 दिवस दूध खाऊन घेऊन जातो.
हा. तेवढ्या लांबून आला, तुम्हाला समाधान वगैरे वाटलं?
इतक्या लांबून येऊन समाधान वाटलं आणि मी इथून पुढे येतच जाणार इकडे. दुसऱ्या डेअरी फार्मवर न जाता इथं 100% येतच जाणार आणि माझ्या व्यवसायाला सुरुवात.
तुम्ही हे सोडून सुद्धा बऱ्याच जणांना कॉन्टॅक्ट करून बघितलं असेल, पण सगळ्यांच्या पेक्षा बरं वाटलं तुम्हाला?
हा, सगळ्यापेक्षा म्हणजे मी खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. एक फॅमिली मेंबर सारखी इथं सर्व्हिस मिळते.
हा, हा.
राहण्यासाठी सकाळ संध्याकाळ राहण्याचं, जेवणाचं सगळं, चहा पाण्याची काही अडचण नाही. फॅमिली
तेवढ्या लांबून आला तरी सुद्धा बाबा माणसं वेगळीत असं काय वाटलं नाही?
नाही, नाही, वेगळी नाही, घरच्यासारखं वाटलं.
घरची सारखी वाटली? अप्रूप आहे सगळ्यांच्याकडे.
हो, हो. म्हणजे
आणि एवढं करून तुम्हाला सुद्धा म्हशी, तुम्हाला मी प्रत्येक म्हशीचं रेट, प्रत्येक म्हैस दाखवली तुम्हाला, स्वस्त घ्या, हलकी घ्या, मध्यम घ्या, प्रत्येक नमुना दाखवला आणि म्हशी तुम्हाला जी दिल्यात त्या अगदी दुसऱ्या वेताच्या, अगदी एचएफ गाईसारख्या कासा असल्यासारख्या दिलेल्या आहेत.
हो हो रेटचं काय नाही, प्रति समजून सांगता. उच्या रेटवाली बी आहे, कमी रेटवाली बी आहे, मध्यम रेटवाली आहे. ज्याचे जसे नजरेत बसल तशी घ्या. असं काही नाही की बाबा तुम्ही हीच घ्या, असा कुठला काही प्रकार नाही.
बरोबर.
जय श्रीराम.